याच्यासाठी केला होता अट्टहास की शेवटचा दिवस आणि शेवटचा क्षण गोड व्हावा म्हणून की हा केला होता अट्टहास आणि तोच क्षण आपण पाहतोय गोड होत असताना. अतिशय दैदिप्यमान असा 16 भव्य दिव्य अशी टेनिस बॉल क्रिकेटची स्पर्धा आपण पाहतोय आणि ही स्पर्धा सांगतेकडे जात असताना संध्याकाळच्या या सत्रामध्ये आपण अनुभवतोय, मजा घेतोय. इथून मात्र डीडी सर आमच्यासोबत जॉईन होतील थोड्याच वेळात. अक्षय आणि विकास फलंदाजांची जोडी मैदानामध्ये आले. अक्षय जो या सामन्याचा सामनावीर ठरला आणि चालू सामना आपण पाहतोय एकीकडे मोरेवाडी आणि एकीकडे KALAMWADI.
दोन ओव्हर, दोन ओव्हर, दोन ओव्हर. मॅच अजून तीन राहिले. नाही नाही, तीन तीन ओव्हरचे कसे काय?
लास्टची तीन ओव्हर, लास्टची होईल ना मोठी.
हा, एक तीन ओव्हर, बाकी सगळ्या दोन ओव्हरच्या.
वैयक्तिक पहिलं सांघिक पहिलं षटक घेऊन उंच खुरा महाराष्ट्र पोलीस दल यामध्ये काम करत असलेला रवी सावंत हे येत आहेत. नक्कीच त्यांची आमची ओळख मगाशीच समालोचन कक्षाच्या मागे झाली. आमचे परममित्र निलेशदादा पाटील यांच्या बॅचमध्ये त्यांनीही प्रशिक्षण पूर्ण केलं. हा चेंडू पहिला चेंडू भिरकावलाय, जरूर झेलखाली क्षेत्ररक्षक येईल का ते पाहायचंय, परंतु नो मॅन्स लँड मध्ये झेल पडलाय. इथून मात्र धावा मिळतील 2. सुरुवात होईल, शुभारंभ होईल अक्षयच्या या फलंदाजीला. मित्रांनो, अक्षय आपण सामना पाहत असालच, मागच्या सामन्यामध्ये जो खरोखर बरसला होता त्याच्या झेलसाठी तुम्ही जीवाच्या आकंदाने जर प्रयत्न केलात ना तर नक्कीच खूप सारं काही पाहायला मिळेल.
हा अजून चालूच आहे, माईक चालू नाही.
आपण पाहतोय नक्कीच अध्यक्ष चषक 2024 ही स्पर्धा. रवी सावंत गोलंदाज आपण पाहतोय. महाराष्ट्र पोलीस दल सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ज्यांचं ब्रीद वाक्य राहिलंय. आणि मुंबई पोलीस खरं तर कोरोना काल आपण पाहिलात, कधी न येणारा कधी न येवो असा हा काल राहिला. याही चेंडूवरती सोडलाय झेल फलंदाज नक्कीच अक्षय याचा. या चुका आपण पाहिल्यात, एकीकडे गच्चाल क्षेत्ररक्षण, तदनंतर बरसतोय फलंदाज, तेच याही सामन्यामध्ये पाहायला मिळते. हर्षल, मी मगाशी म्हटलं होतं जेवढ्या कॅचेस तुम्ही सोडाल तेवढा महाग जात आणि ती मात्र ती चुकी तुम्हाला त्या चुकीचं भुगतान नक्कीच उत्तरार्धामध्ये करावं लागतं. आणि ते आपण 2-3 सामन्यामध्ये सलग पाहिलंच आहे. जिथं जिथं कॅचेस पडल्यात तिथं तिथं मॅचेस फिरल्यात. कारण का क्रिकेटचा एक मंत्रच आहे, लेलो कॅच जितो मॅच. जर तुम्ही कॅचेस जेवढ्या पकडाल ना तेवढं खूप सारा फरक पडत असतो. इथून मात्र बॅटची कडा घेतली का? नक्कीच नाहीये. सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये चेंडू विसावला जातोय. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळाली. काय भन्नाट वेग पाहायला मिळाला, भन्नाट उसली, अक्षरशः परफ्यूम डिलिव्हरी अक्षयच्या नाकाजवळून चेंडू जरूर काढला.
तू चौकार मारशील तर मीही त्याच ताकदीचा आहे. नक्कीच हे दाखवून दिले रवी सावंत या गोलंदाजानं. इथून मात्र सावरलंय रवी सावंत या गोलंदाजानं स्वतःला, संघाला. सावरत असताना मात्र परत एकदा झेल उडालाय. झेल खाली क्षेत्ररक्षक पोहोचेल का? पोहोचलाय, परंतु झेल परत एकदा दुसरं जीवनदान अक्षय सारख्या फलंदाजाला तुम्ही जर देताय तर इथून मात्र तुमचा परतीचा प्रवास सुरू नसेल ना, यावरही लक्ष द्यावं लागेल. हा जर फलंदाज इथून मात्र बरसतोय, रवी सावंत स्वतःवरती नाराज असेल आणि क्षेत्ररक्षकावरती नाराज असेल. नक्कीच ही चुरस असते मित्रांनो क्रिकेटमध्ये. एकमेकाविरोधात का होई काय होईना, इतर आयुष्यात तुम्ही मित्र असाल, परंतु मैदानावरती नक्कीच एकमेकाच्या विरोधात खेळत असताना हीच चुरस, हीच लढत आपण पाहतोय. रवी सावंत याचा हा व्हेरिएशनचा चेंडू नक्कीच उचलला आहे. सोडलेला झेल किती महागात पडू शकतो हे मात्र दाखवून दिलंय अक्षय यानं, भिरकावून दिलाय. हा मात्र अध्यक्ष चषक 2024 चा high and handsome, it's a mighty hit sixer. षटकारानं धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय 14. 14 धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय. अतिशय बहारदार फलंदाजी अक्षयच्या माध्यमातून होत असताना हा चेंडू कार्पेट ड्राईव्ह पद्धतीने खेळून काढलाय. तिथं क्षेत्ररक्षक आहे, उचलेल, फेकेल, तद्वर मात्र मिळेल एक सिंगल. इथून मात्र हायसं वाटलं असेल थोडस नक्कीच मोरेवाडी संघाला. आपण जर पाहिलं पहिलं षटक संपलंय, धावसंख्या धावपटलावरती आपण पाहतोय 15. 15ची सरासरी राखली. 2 षटकांचा हा सामना. इथून कोण गोलंदाज आहे? लगेचच जास्त टीम मीटिंग नाही घ्यायचे, लगेचच गोलंदाजाचं आपण नाव सांगायचंय. आणि इथून मात्र सुरुवात झाली आहे. पूर्वार्धातील शेवटचं षटक, 2 षटकांचा हा सामना आपण पाहतोय. इथून मात्र मजेदार मजेशीर लढती पाहायला मिळतात. स्वराज्य 32 शिराळा असोसिएशन अंतर्गत NCC sports आणि शायनिंग स्पोर्ट करुंगळे आयोजित अध्यक्ष चषक 2024 अक्षयजी चव्हाण यांच्या या नावाची ही अध्यक्ष ट्रॉफी कोण उंचावेल इथे झेंडा आपला या चॅम्पियन ट्रॉफीवरती ते पाहायचंय. इथं मात्र गोलंदाज आलाय नारायण. पहिल्या चेंडूवरती नक्कीच भिरकावून दिलाय चेंडू सीमा पार चौकार.
इथून मात्र चौकार आलाय. चौकारानं धावसंख्या धावपटलावरती आपण पाहाल 19 धावसंख्या. नारायण, चला स्पीडअप करा पंच, आपण पाहायचंय. आणि रवीजी सावंत आपल्यालाही विनंती असेल, जास्त विलंब नका करू, कारण का अखेर जर अंधार पडला तर मग तुम्हाला नाहक त्रास होईल आणि स्पर्धेला कुठलंही गालबोट न लागता ही स्पर्धा जर पार झाली तर आपल्यासाठी चांगलं असेल. इथून मात्र दक्षता घ्यायची आहे. गोलंदाज नारायण लेफ्ट आर्म, हा मात्र खेळून काढला. नक्कीच हेलिकॉप्टर लुक देण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक दूरवर आहे, उचलेल फेकेल तद्वर मात्र मिळेली एक सिंगल. दुहेरीचा प्रयत्न, इथून मात्र काय घडलं गेलंय, बॅकअप मात्र खराब पाहायला मिळाला. तदनंतर मात्र मिळतील ह्या धावा 2. धावसंख्या धावपटलावरती आपण पाहतोय 21. अजूनही 4 चेंडूंचा खेळ बाकी आहे. चला स्पीडअप करा, वारंवार सूचना येते, स्पीडअप करा. अजूनही बरेचसे सामने बाकी आहेत. हा चेंडू लोअर फुलटॉस चेंडू फुलटॉस करून घेण्याचा प्रयत्न झाला, जरूर फ्रंट फुटवर खेळले. दुसरी दुहेरीचा परत एकदा प्रयत्न, इथून मात्र धोका संभवतोय, परंतु थ्रो येईपर्यंत मात्र चांगली रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते. इथून मात्र अक्षय काय करतोय, जास्तीत जास्त स्ट्राईकवर येण्याचा प्रयत्न करतोय आणि तो प्रयत्न सफल पाहतोय आपण. मिळतात या धावा 2, धावपटलावरील धावा होत्या 23. नक्कीच अक्षयचा हा मनसुबा जरूर असेल, अक्षयचा प्रयत्न असेल की जेवढी स्ट्राईक माझ्याकडे राहील ना तेवढा जास्तीत जास्त स्कोअर आम्ही पूर्वार्धामध्ये उभारू शकतो, तेवढ्या जास्तीत जास्त धावा आम्ही जमवू शकतो. हा प्रयत्न आतापर्यंत यशस्वीरित्या राहिला आहे, परंतु नारायण यांचंही कौतुक करावं लागेल. एक चौकार आल्यानंतर मात्र सावरलाय. हा चेंडूवरती नक्कीच झेल होण्याचा प्रयत्न होईल का, परंतु दोन्ही क्षेत्ररक्षकांना बीट करून चेंडू मात्र चाललाय. दिसला का तुम्हाला?
काय
पंचांनी इशारा करायचंय. चौकार, चौकार येतोय. चौकारच्या साहाय्याने धावसंख्या धावपटलावरती आपण पाहतोय किती आले? 27. हा चेंडू परत एकदा पाहतोय आपण, सीमारेषेलगत फील्ड केला जाते. परत एकदा फंबलिंग क्षेत्ररक्षक, इथून मात्र दुहेरी धाव मिळणार यातील मात्र शंका नाही आणि दुहेरी धाव मिळते. बॅकअप येईपर्यंत दुहेरी धाव मिळते. धावसंख्या धावपटलावरती आपण पाहतोय 29. या षटकातील अजूनही
जुने बॉल नाही आले.
सर किती बॉल बाकी आहेत अजून?
एक चेंडू शिल्लक असेल, एक चेंडू शिल्लक आहे. पूर्वार्धातील एक चेंडू शिल्लक आहे. इनिंग ब्रेकमध्ये आपण घेऊया सत्कार पाहुण्यांचा.
हा चेंडू नक्कीच खोलवर टप्प्याचा चेंडू पाहायला मिळाला. इथून मात्र मिळेल फक्त आणि फक्त एक सिंगल. टार्गेट सेट केलं जाणार, टार्गेट आपल्या समोर येईल. स्कोरर हर्षल मात्र हर्षल आपल्यापर्यंत पोहोचवतील. 30 आणि 31 धावा जमवायच्यात, 12 चेंडू 31 ते मोरेवाडी संघाला. इथून मात्र मी मायक्रोफोन देतो प्रेझेंटेशन बॉक्समध्ये DD sir यांच्याकडे.
धन्यवाद. आपण ऐकत होतात या भागातील पनवेल पेन पनवेल भागातील कोळी सरांना आपण ऐकत होतात. सकाळच्या सत्रापासून 2 दिवस झालं तर 2 दिवसापासून आपण मुंबई परिसरातील सुपेश सर कदम आणि पनवेल भागातील कोळी सर यांचा आपण आवाज ऐकत होतात. या दरम्यान आपण वळूयात सत्कार समारंभाकडे.
नाव सांग आता पटपट बाबा.
इथं बस याच्याकडे ते सांगते बघ.
हा, नाव सांग ना, नाव सांग त्याला पटपट सत्कार झाला.
सांग की विठ्ठल पवारचं नाव घेऊन.
सन्माननीय विठ्ठलदादा पवार यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे. त्यांचा त्यांनी यथोचित सन्मान स्वीकार करावा. टॉस का बॉस या मंचाजवळ याच्या सर. आणि सर्व करुंगली ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल आपले अध्यक्षांच्या वतीने मनाच्या अंतःकरणापासून या अध्यक्ष चषक 2024 मध्ये मनाच्या अंतःकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत.
हॅलो,
पवार सरांचा या ठिकाणी सर्व करुंगली ग्रामस्थ यांच्या शुभ हस्ते सत्कार केला जाईल.
तुझ्या हस्ते घे ना.
अध्यक्ष आणि सर्व करुंगली ग्रामस्थ आपल्याला विनंती करतो.
मुके घ्या.
ह्यांनी मला सांगितलं ते तुम्हाला सांगत मित्रांनो, टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण खास आपल्या क्रिकेटवरील प्रेम आणि प्रेमाप्रती या ठिकाणी आलेत सर्व परिपाहुणे. सन्माननीय नितीनदादा डेरे मुंबई पोलीस यांचा देखील या ठिकाणी आगमन झालं. त्यांचा देखील या अध्यक्ष चषक 2024 मध्ये मनाच्या अंतःकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांचा देखील या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जाईल. प्रेमाची मायेची उबदार शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा देखील यथोचित असा सन्मान केला जाईल.
बाबा कोणाच्या, हे बाबा बाबा कोणाच्या हस्ते सांगितलं बाबा सांगतच नाही.
भैरववाडीचा कॅप्टन आणि रांजणवाडीचा कॅप्टन, भैरववाडी आणि रांजणवाडी.
याच
जैन म्हातारे
सन्माननीय जयंत म्हात्रे सर यांच्या
शुभ हस्ते करत ना.
यांचा
पहिले ह्यांचा करून घ्या ना मग.
अध्यक्षांना संजू बाबा यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते मुंबई पोलीस यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करावा.
मित्रांनो, एकदा जोरदार टाळ्या मुंबई पोलीस कार्यदलात सेवारत असून या ठिकाणी उपस्थिती लावल्याबद्दल.
नाव तरी सांगा.
सन्माननीय शंकरदादा जाधव करुंगली गावचे त्यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे. अक्षयदादा चव्हाण यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते यथोचित सन्मान करावा. बाबा तू मागे ना, बाबा मॅच चालू व्हायच्या आधी घड्यामधून फक्त ठेवा अशा. हे बाबा आता
कुठल्या पोलीस आहे तू?
यानंतर सन्माननीय नवीनदादा म्हात्रे यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जाईल, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. प्रेमाची मायाची उबदार शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे.
नवीन मात्र.
सन्माननीय नवीनजी म्हात्रे पहिल्या चेंडूवर काय घडतंय, काय बिघडतंय, big wicket in big basket मध्ये मॅचच्या दरम्यान काय घडतंय. पहिला धक्का, पहिला हादरा लागतोय मोरेवाडी संघाला. रवी सावंत यांना मात्र परतावं लागेल.
राहायला.
सन्माननीय नवीन दादा म्हात्रे आपला देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे, आपण देखील यायचंय.
ओ दादा या की.
नवीन दादा म्हात्रे या.
नाना भाई
सुनील पाटील नाना करुंगली ग्रामस्थ यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे, त्याचा देखील त्यांनी स्वीकार करावा. अध्यक्ष अक्षयदादा चव्हाण यांच्या शुभ हस्ते यथोचित सन्मान केला जात आहे.
उपाध्यक्ष पुकारशील का?
तसेच यानंतर मुंबई पोलीस कार्यदलात कार्यरत असणारे आणि 32 शिराळा असोसिएशनचे उपाध्यक्ष सन्माननीय सुनील पाटील नाना यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
तिकडला अध्यक्ष, तिकडला उपाध्यक्ष, इकडचा अध्यक्ष.
32 शिराळा स्पोर्ट्स असोसिएशन मुंबईचे उपाध्यक्ष सन्माननीय सुनील पाटील तसेच ठाणे पोलीस दलात कार्यरत असलेले सुनील पाटील यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान स्वराज्य 32 शिराळा असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय अक्षयदादा चव्हाण यांच्यामार्फत केला जात आहे.
विजय मराठे.
सोन्या फाईव्ह स्टार क्रिकेटचे स्टार
5 स्टार क्रिकेट क्लब मराठवाडी संघाचे हार्ड हिटर विजय मराठे यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे. विजय मराठे कुठे असतील त्वरित या. त्यानंतर विजय मराठे यायचं आहे लगेच.
विजय मराठे,
त्यानंतर संजयदादा युवा स्पोर्ट्स करुंगली यांचे कर्णधार अर्जुन पाटील यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जात आहे.
अर्जुन पाटील कर्णधार,
त्यांनी देखील यायचे या लगेच मित्रांनो, कारण मॅच ऑन करायची आपल्याला, मॅच चालू आहे, तिकडे कॅमेरामॅनला फिरवायचं आहे, लगेच या.
अनिकेत पाटील, संजय दादा
सन्माननीय अनिकेतदादा पाटील आपल्याला देखील विनंती करतो की आपण देखील यायचं आहे. संजयदादा युवा स्पोर्ट्स करुंगली संघाचे खेळाडू, स्टार खेळाडू अनिकेत दादा पाटील यांना देखील विनंती आहे, आपण देखील यायचं आहे. संजयदादा स्पोर्ट्स युवा करुंगली संघाचे कर्णधार अर्जुन पाटील आपल्याला देखील विनंती करतो की आपण देखील यायचं आहे. कॅमेरामॅन मॅचकडे. यानंतर करुंगली गावचे स्टार खेळाडू कौस्तुभ ढोपळे यांचा देखील यादव,
कसुती यादव,
कौस्तुभ यादव, माफ करा, कौस्तुभ यादव यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे. का ग्रामीण भागामध्ये आपल्या गावाचा, आपल्या नावाचा वसा उमटवणारे कौस्तुभ यादव यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे. हे स्कोर का आला?
करण गुंडगे, करण गुंडगे,
10 धावा आतापर्यंत स्कोर बोर्डवर लागलेत. 6 चेंडू आणि 20 धाव्यांची, 21 धाव्यांची गरज जिंकण्यासाठी मोरेवाडी स्पोर्ट्स संघाला, कारगिल स्पोर्ट्स मोरेवाडी संघाला जर हा सामना जिंकायचा आणि बक्षीस पात्र फेरीमध्ये जायचं तर 6 चेंडू आणि 21 धावांची गरज. यानंतर करण गुंडगे यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे. मायची प्रेमाची उबदार शाल आणि पुष्पगुच्छ देऊन अध्यक्ष अक्षयदादा चव्हाण यांच्या शुभ हस्ते सन्मान केला जात आहे. पहा, उंच असा शॉट, मात्र चेंडूच्या खाली खेळाडू आणि पकडला जातोय झेल. आता समीकरण कुठेतरी कारगिल स्पोर्ट्स मोरेवाडी या संघाला अवघड झालेले दिसते, कारण 5 चेंडू आणि 21 धावांची गरज जिंकण्यासाठी आणि कर्णधार अनिल कोणाच्या खांद्यावर जबाबदारी पाहावं लागेल. आणि या असोसिएशनच्या आपल्या या अध्यक्ष चषक 2024चं खास आकर्षण म्हणजे लाकडी सागवानची ट्रॉफी.
जीवन थोरात.
सन्माननीय जीवनदादा थोरात यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जात आहे. त्यांचा त्यांनी स्वीकार करावा. प्रेमाची मायाची उबदार शाल आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान केला जात आहे. Datta Jadhav DJ sir.
शंकर पाटील तात्या जरा माईकशी संपर्क साधायचा आहे. तात्या, यानंतर सोनवणे मामा यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे. करंगली गावचे ज्येष्ठ सभासद आहेत ते, त्यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे. 5 चेंडू आणि 21 धावांची गरज असताना एक हलक्या हाताने टोलवलाय. आता समीकरण कुठेतरी अवघड होऊन बसलंय, कारण 3 चेंडू नक्कीच सीमा पार पाठवावे लागतील जर हा सामना कारगिल स्पोर्ट्स मोरेवाडी संघाला आपल्या खिशामध्ये घालायचा असेल तर नक्कीच 3 मोठे षटकार येणे गरजेचं आहे कारगिल स्पोर्ट्स मोरेवाडी इकडे. झाले?
तेरा बोलू आणि हे
भैरववाडी संघाचे कर्णधार आकाशदादा खिलारे यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे. त्यांनी यथोचित स्वीकार करावा. प्रेमाची मायाची उबदार शाल आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान केला जात आहे. याच दरम्यान घडतंय काय बिघडतंय काय, पंचांचा इशारा होतो, इट्स चौकार. रांजणवाडी संघाचे कर्णधार आणि कृपया व्यासपीठावर यायचंय राजू पवार. अजित येणावर. 3 चेंडू आणि 16 धावांची गरज आहे विजयासाठी, म्हणजेच 3 मोठे फटके मारावे लागतील. विजय जर बक्षीसपात्र फेरीमध्ये खेळायचा असेल तर कारगिल स्पोर्ट्स मोरेवाडी या संघाला 3 षटकार नक्कीच मारावे लागतील. अजय चौगुले, संजय दादा युवा स्पोर्ट्स करंगली या संघाचे खेळाडू अजय चौगुले यांचा देखील या ठिकाणी सत्कार केला जात आहे. अजय दादा यायचं आहे लगेच वरती.
त्याला मग एक कोणाला बोला संजय बोलवणार गेला अर्धवट काम करून बोलवला. SP
Ranjanwadi संघाचे कर्णधार अजित यांचा देखील यथोचित सन्मान केला जात आहे. आणि हा येतोय मॅचच्या दरम्यान घडतंय काय बिघडतंय काय, हा येतोय मॅग्निफिसंट षटकार.
शक्य आलं का वर
हे घे ना.
फोटो काढ की.
2 चेंडू आणि 10 धावा सामन्यामध्ये रंगत आहे. मॅच जरी आवडली असेल तर मित्रांनो एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण मॅच होती कुठे आणि मॅच आणून ठेवली कुठे. 2 चेंडू आणि 10 धावांची गरज, एक षटकार एक चौकार नक्कीच लगावा लागेल जर हा सामना आपल्या खिशात घालायचा असेल तर. मात्र या चेंडूवर घडतंय काय, डॉट डिलिव्हरीची सांगता, म्हणजेच आता सामना 1 चेंडू आणि 10 धावांची गरज. त्यांनी चालू.
एक चेंडू 10 धावांची गरज. नक्कीच औपचारिकता जरूर बाकी असेल, परंतु इथून एखादी गोलंदाजाची चुकीच मोरेवाडी संघाला जिंकू शकते. ही चुकी घडेल का? परंतु नाही. इथून मात्र झेल उडाला गेला, झेलखाली क्षेत्ररक्षक आलाय. अतिशय कॉन्फिडन्सपणे आत्मविश्वास पाहिला असेल या खेळाडूचा तर नक्कीच अतिशय जास्त कॉन्फिडन्स पाहायला मिळाला यावरती. आणि इथं विजयी संघ झालाय. अखेरच्या क्षणाला पाहिलं तर तडवले, माफ करा, काळमवाडी संघ आणि हार्ड लक असेल मोरेवाडी संघ. नक्कीच
सर, नक्कीच कोळी सर आपल्याला थांबवतो जरा, कारण या ठिकाणी आता या.